Shri Swami Samarth Datashree kitchen तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपल्या किचनमध्ये आपण बनवणार आहोत वरळीची shev aani mawachi vadi. तर मिक्सरच्या भांड्यात मी पंचवीस ग्रॅम काजू घेतलेले आहेत. एव्हरीडे मिल्क पावडर येते ना टेन टेन रुपीजवाली, त्याचे दोन पाकिट मी ह्यामध्ये टाकत आहे. पन्नास ग्रॅम मावा घेतलेला आहे, खवा तो टाकायचा आहे. इथे मी मिठाई मेडचा वापर केलेला आहे नेस्लेचा, तर इथे चार टेबलस्पून मिठाई मेड मी टाकणार आहे. आता ते वाटून घेतल्यानंतर थोडंसं दूध टाकायचं आहे दोन टेबलस्पून आणि वाटून घ्यायचं आहे. ते इथे वाटून झालेलं आहे, एकदम फाईन पेस्ट केलेली आहे. तर तिथे पॅन ठेवलं आहे, पॅनमध्ये वन टेबलस्पून तूप टाकायचं आहे. आता हे वरळीची सेव घेतलेली आहे, भाजकी आहे, रोस्टेड आहे, ती साधारण एक कप आहे, ती यामध्ये टाकायची आहे आणि दोन ते तीन मिनटं चांगली परतून घ्यायची आहे. मीडियम आचेवर छान परतून घ्यायची आहे. तिथे परतून झालेले आहे. एक केसर टाकलेलं दूध आहे ते मी ह्यामध्ये टाकत आहे आणि साधारण वन फोर्थ कप दूध यामध्ये टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. मिठाई मेड मी इथे तीन टेबलस्पून यूज केला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जर गोड अजून आवडत असेल तर चार ते पाच टेबलस्पून तुम्ही ह्यामध्ये टाकू शकता. ते परतून झाल्यानंतर परतून घेऊन साईडला नंतर ठेवून द्यायचं आहे. शेव अशी थोडीशी मऊ झाली पाहिजे, त्यानुसार दूध यामध्ये टाकायचं आहे. ते दुसऱ्या पॅन घेतले, त्याच्यामध्ये मी जो आपण खवा आणि काजू वाटले होते तो यामध्ये टाकायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. इथे माझा गॅस फास्ट होता म्हणून थोडासा लागला आहे, पण साजूक तूप टाकल्यावर व्यवस्थित होईल. तिथे खवा आपण दोन ते तीन मिनटंच परतून घेणार आहोत. इथे वन टेबलस्पून मी साजूक तूप टाकलेलं आहे आणि परतून घ्यायचं आहे.
तर इथे आपल्याला दोन ते तीन मिनटं हे परतून घ्यायचं आहे. थोडीशी वेलची पूड टाकायची ह्यामध्ये, किंवा मिक्सरमध्ये वाटताना देखील वेलची टाकली तरी चालेल. तर इथे वेलची टाकायची राहिली होती म्हणून मी आत्ता वेलची पावडर ह्यामध्ये टाकलेली आहे. मिक्स केल्यानंतर त्यामध्ये शेव टाकायची आहे जी आपण भाजली होती ती, आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ड्रायफ्रूट देखील टाकू शकता, मी वरतून ड्रायफ्रूट टाकलेले आहे. आणि परत ह्यामध्ये वन फोर्थ कप अजून दूध मिक्स करायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत गॅस सुटत नाही आणि हे सर्व एकत्र गोळा होत नाही तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर ह्याच्यासाठी आपण नॉनस्टिकीच पॅन वापरायचा आहे. तीन ते चार मिनटं परतल्यानंतर ते सर्व एकजीव होऊन गोळा तयार होतो. ते इथे गोळा तयार झालेला आहे, पूर्ण पॅन सुटत आहे. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. ताटाला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे मिश्रण टाकायचं आहे. ते ते मिश्रण मी टाकून घेतलेलं आहे. आता ते व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे, थापून घ्यायचं आहे सर्व बाजूने. सर्व बाजूने पसरून घ्यायचं आहे. असं पेल्याच्या साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने तरी कील घेतला तरी चालेल. तर वरतून मी बारीक चॉप केलेले बदाम टाकणार आहे. हे मिश्रण परतल्या परतल्या टाका, कारण थंड झाले तर हे चिटकत नाही आणि थोडे हाताने आपल्याला प्रेस करून घ्यायचे आहेत. आणि थंड करून घ्यायचं आहे. थंड करून घेतल्यानंतर आपल्याला ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर ह्याचे मी काप करून घेणार आहे. ते ते काप करून झालेले आहे. मी तुम्हाला एक काढून दाखवते. मिश्रण त खाली अजून थोडंसं गरम आहे म्हणून सेट नाही झालं आहे. अशा रीतीने आपली ही रेसिपी रेडी आहे. नक्की ट्राय करा. जर आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.